नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूया. इथं एक ग्लास भरून पाणी उकळत ठेवलेलं होतं. पाण्याला उकळी फुटली की लगेचच त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रकीचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि 7-8-10 काजू आणि सोबतच मी इथं 2 लवंगा, एक दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपत्ता टाकून घेतला. आणि आता आपल्याला या सर्व जिन्नस छान 5 मिनिट शिजून घ्यायचे आहेत. 5 मिनिटानंतर गॅस बंद करून घ्यायचा. आता इथं घेतलेले आहेत एक वाटी भरून शेंगदाणे. हे शेंगदाणे 2-3 घंटे छान पाण्यात भिजवून घेतलेले आहेत आणि या रेसिपीसाठी शेंगदाणे भिजवलेलेच वापरायचे आहेत. रात्रभर भिजवून ठेवले तरी चालतील. शेंगदाण्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी अद्रक टाकून एकदम फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केलेली आहे. आता तयार केलेली पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. तुम्ही पाहू शकता पेस्ट मात्र छान मऊसूदच असायला हवी, ज्याने रेसिपी आपली मस्त बनवून तयार होणार आहे. अर्धी वाटी बेसन पीठ घालून घ्यायचं. मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून घालून घ्यायचा. सोबतच थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा धना पावडर, चिमूटभर काळ्या मिऱ्याची पावडर, सोबतच लाल तिखट, हळद, मीठ आणि चिमूटभर गरम मसाला टाकून घ्यायचा आणि छान हाताने बॅटर मिक्स करून घ्यायचं. बॅटर छान हाताने मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच ह्याचे कोफ्ते करून घ्यायचे. जोपर्यंत बॅटर तयार करत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर तेल गरम करून घ्यायचं आहे. छान मस्त तेल गरम करून घ्यायचं आणि एक एक तयार केलेला कोफ्ता तेलामध्ये सोडून द्यायचा. लगेच कोफ्ते तळायला घ्यायचे. तर इथं मध्यम गॅसवर छान खरपूस लाल रंगावर इथं कोफ्ते तळून घ्यायचे. अगदी 10 मिनिटात तुमचे कोफ्ते तळून होतात. आणि तुम्हाला ना नाश्ता म्हणून हे कोफ्ते खायचे असले ना तरी बी खूप भारी लागतात. सॉस संग किंवा हिरव्या चटणी संग हे नाश्ता म्हणून कोफ्ते खा बिना भाजीचेच तरी खूप भारी लागतात, एक नंबर. आता आपल्याला बाकीचे कोफ्ते देखील याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं सर्व कोफ्ते तळून घेतले आणि लगेच आता आपण कोफ्त्याच्या करीची तयारी करणार आहोत. त्याच्यासाठी मी ज्या भाज्या शिजत घातलेल्या होत्या, टोमॅटो, कांदा वगैरे, ते काढून घेतलं आणि हलकं थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली. लगेचच गॅसवर कढाई ठेवली, कढाईमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे टाकून घेतले. जिऱ्याची छान फोडणी बसली की लगेचच आपण जे टोमॅटो कांदा वगैरेची पेस्ट मिक्सरमध्ये फिरून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घेतली. पेस्ट टाकल्यानंतर गॅस मिडियम ठेवला. मिडियम गॅसवर छान 4-5 मिनिट ही पेस्ट परतून घ्यायची. एकदम गॅस फुल नाही ठेवायचा, एकदम लो नाही ठेवायचा, मध्यम गॅसवर छान पेस्ट परतून घ्यायची. जेवढी छान पेस्ट परतून होईल तेवढी भाजी खाण्यासाठी टेस्टी लागते. मस्त छान 4-5 मिनिट मी इथं ही पेस्ट परतून घेतली. पेस्ट परतून झाली की लगेचच आता इथं आपल्याला याच्यात थोडेसे पावडर मसाले ॲड करायचे, ज्याच्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर सोबतच आता लाल मिरची पावडर मी थोडी काश्मीरी लाल मिरची पावडर बी और साधी लाल मिरची पावडर बी टाकली आहे. आणि सुरुवातीला कोफ्त्यात हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत, म्हणून मसाले थोडे ठीकठाक पद्धतीनेच घालायचे आहेत, कारण ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो शिजवलं होतं त्यावेळेस बी लवंगा वगैरे खडे मसाले घालून घेतलेले होते. तर आता इथं लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, धना पावडर आणि थोडासा हलका गरम मसाला काहीतरी टाकला. मसाले टाकून पेस्ट 2-3 मिनिट छान परतून घेतली. पेस्ट परतून झाली की लगेचच इथं पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर छान पेस्टसोबत पाणी मिक्स करून घेतलं. पाण्याला एक उकळी यायला सुरुवात झाली की लगेचच याच्यात कोफ्ते घालून घ्यायचे. कोफ्ते घातल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान 5 मिनिट भाजी शिजून घ्यायची. भाजी शिजून झाली की वरतून थोडंसं बटर टाकायचं आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. छान बटर कोथिंबीर कोफ्त्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि मस्त 2 मिनिट छान कमी गॅसवर भाजी ठेवून घ्यायची. मस्त चमचमीत अशी कोफ्ता करी बनवून तयार होते. खायला तर एक नंबर लागते. एरवी आपण बऱ्याच प्रकारचे कोफ्ते बनवत असतो, पण शेंगदाण्याचे कोफ्ते खूप भारी लागतात आणि शेंगदाण्यामध्ये खूप सारं प्रोटीन असतं, जे पनीरच्या बराबरीही करतं, एवढं प्रोटीन शेंगदाण्यामध्ये असतं. तर तुम्ही अशी ही शेंगदाण्याची कोफ्ता करी एक वेळेस नक्की करून पहा.
पनीरलाही महाग सारील आणि बघता क्षणी तोंडाला पाणी आणणारी कच्च्या केळाची भाजी खूप भारी टेस्टी लागते. बनवायला अगदी सोपी आहे. मध्यम आकाराच्या 2 केळी घेतलेल्या आहेत आणि ह्या कच्च्या केळी आहेत. केळीच्या वरची साली काढून घ्यायच्या आणि साली काढल्यानंतर तुम्हाला हव्या तशा केळी पीसेसमध्ये कट करून घ्यायच्या. मी इथं लांबसर पीस केलेले आहेत केळीचे, तुम्ही पाहू शकता. तर दोन्ही केळी मी याच पद्धतीने कट करून घेणार आहे. एकदम झटपट कट करून होतात आणि कच्च्या केळीची भाजी खूप टेस्टी आणि खायला एकच नंबर लागते. चला मग रेसिपी सुरू करू. आता पॅनवर गॅसवर पॅन ठेवला, पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेचच आपण ज्या केळी कट करून घेतलेल्या होत्या त्या केळी छान तेलामध्ये परतून घेतल्या, म्हणजे फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं मस्त आपल्या केळी फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता ह्या केळीचा हलका कलर चेंज झाला की लगेचच केळी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. केळी काढून घेतल्या की लगेचच त्या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि तेल टाकून मध्यम आकाराचे 2 कांदे, 1 टोमॅटो, 1 हिरवी मिरची छान खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायची. तर मस्त इथं आपल्या कांद्याचा टोमॅटोचा कलर चेंज झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता केळी देखील आपल्या छान फ्राय झालेले आहेत. तर इथं हे कांदा टोमॅटो हलकं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता कढाईमध्ये तेल गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच याच्यामध्ये चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे. एक मोठा चमचा अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट टाकून घ्यायची आणि कोथिंबीर पेस्टमध्ये आवर्जून वापरायची, म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते. जे कांदा टोमॅटो हिरवी मिरची वगैरे आपण मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं होतं ते इथं टाकून घ्यायचं आणि छान 2-3 मिनिट जोपर्यंत ही पेस्ट तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत मिडियम गॅसवर ही पेस्ट परतून घ्यायची. तर इथं आपली पेस्ट छान परतून झालेली आहे. तर आता 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमच्यालाही कमी गरम मसाला, चिमूटभर हळद पावडर, छान पेस्टसोबत मसाले मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स केल्यानंतर आता भाजी तुम्हाला किती करायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी ॲड करून घ्यायचं. इथं मध्यम आकाराचे 2 ग्लास पाणी टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि भाजीला उकळी फुटायला सुरुवात झाली की जे केळी आपण फ्राय करून ठेवलेल्या होत्या त्या केळी इथं टाकून घ्यायच्या आणि छान भाजी 5-6 मिनिट मध्यम गॅसवर शिजून घ्यायची. परत गॅस कमी करायचा आणि लो टू मिडियम गॅसवर छान 2-3 मिनिट भाजी ठेवून घ्यायची. वरतून हवा असेल तर थोडंसं बटर टाकलं तरी चालेल, बटरनी भाजीला टेस्ट आणखीनच छान येते. वरून थोडीशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची, हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मस्त गरमागरम ही केळीची भाजी भाकरी, चपाती, भातासोबत खायची. ज्याच्यासोबत खाल त्यासोबत खूप भारी लागते.
आज मी तुमच्यासोबत मस्त चटपटीत आणि झटपट बनवून तयार होणारी बिलकुल धाब्यावर भेटती तशी आणि कमीत कमी साहित्यात आणि थोड्याशा पनीरमध्ये अगदी 10-12 माणसं जेवतील एवढी भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अगदी सोपी आहे. फर्स्ट टाईम बनवत असाल तरीही तुम्ही ही भाजी बनवून तयार करताल आणि घरगुती सामान वापरलेलं आहे आणि टेस्ट बिलकुल धाब्यासारखी येणार आहे.
कढाईमध्ये तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की लगेच खडे मसाले टाकून घ्यायचेत. 2 विलायच्या, 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि एक तेजपान. हे नॉर्मल मसाले तर सर्वांच्याच घरात असतात. आणि ते मसाले टाकून घेतले की थोडेसे चिमूटभर जिरे टाकून घ्यायचे. जिऱ्याची छान फोडणी बसली की लगेचच इथं मध्यम आकाराचे 4 कांदे एकदम बारीकसर कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये याची पेस्ट देखील करू शकता. ज्यावेळेस आपण धाब्यावर भाज्या खायला जातो ना, धाब्यावर बऱ्याच भाज्याला पेस्ट वापरली जात नाही. असाच कांदा दरदरासा कट करून किंवा हलका मिक्सरमध्ये फिरून घातला जातो, एकदम फाईन पेस्ट केली जात नाही. आणि आजची भाजी मी थोडीशी धाबा स्टाईलच बनवणार आहे. आता कांदा परतत आला की लगेचच एक मोठा चमचा आपल्याला अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घालून घ्यायची. म्हणजे इथं 20-25 लसणाच्या पाकळ्या, अर्धा एक इंच अद्रक आणि बरीच कोथिंबीर मी उकळात कुटून घेतलेली आहे. तुम्ही पाहिले असेल अद्रक लसणाची पेस्ट बी एकदम बारीकसर कुटलेली नाही, हलकी दरदरीच ठेवलेली. या अशा पेस्टने ना भाजीला जी टेस्ट आहे ती खूप भारी येते. आणि मध्यम आकाराचे 3 टोमॅटो देखील मी हलके मिक्सरमध्ये फिरवलेत, म्हणजे एकदम पेस्ट नाही केलेली. तुम्हाला दिसत असेल टोमॅटो याच्यात थोडाफार तुम्हाला म्हणजे तुकड्यासारखा दिसतोय, एकदम आपल्याला फाईन नाही. किंवा तुम्ही टोमॅटो बारीकसर कट करूनही इथं घेऊ शकता. आता ही टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट छान 4-5 मिनिट तुम्हाला जोपर्यंत तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत परतून घ्यायची. जितक्या वेळ तुम्ही छान पेस्ट परतून घेता तितकी आपल्या भाजीची टेस्ट इथं वाढणार आहे. सर्व भाजीची टेस्ट जी असते ती मसाल्यावरच असते. म्हणजे ही कांदा टोमॅटोची जी आपण पेस्ट बनवतो ना, ती पेस्ट जर व्यवस्थित छान जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत परतून घेतली ना तर एकदम मस्त आणि टेस्टी भाजीला टेस्ट येते आणि भाजी खायला खूप भारी लागते. आता इथं मोठा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, 1 चमचा धना पावडर, चिमूटभर मी काळ्या मिऱ्याची पावडर, अर्धा चमचा इथं वापरलेला आहे गरम मसाला. आता हे मसाले सर्व छान मिक्स करून घ्यायचे पेस्टसोबत 1-2 मिनिट. आता इथं मेन गोष्ट जी वापरलेली आहे ती वापरलेली आहे कणी, जी कणी मी घरीच बनवलेली आहे. आता या कणीमध्ये बाजरी बिलकुल वापरलेली नाही, डाळीची, तांदळाची आणि थोडेसे खडे मसाले घालून ही कणी बनवलेली आहे, जी बऱ्याच जणांच्या घरी असते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही थोडीशी डाळ तांदूळ भाजून त्या 2 लवंगा, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि थोडेसे धने टाकून
2-3 मिरे टाकून ही पेस्ट तयार करून घेऊ, म्हणजे ही पावडर तयार करून घेऊ शकता. जी नॉर्मल भाजी 2 चमचे वापरली तरी भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि तुम्हाला अशी पनीरची भाजी, छोल्याची भाजी खूप जास्त प्रमाणात बनवायची असेल 10-12 लोकांसाठी आणि कमी साहित्यात बनवायची असेल तर या पद्धतीने 2-3 चमचे ही कणी या भाजीत वापरली ना तर भाजीची टेस्ट खूप भारी येते आणि कळूनही येत नाही की भाजीमध्ये कणी वापरलेली आहे. आणि जी गेरवी आहे ना ती खूप भारी बनते आणि धाब्याच्या बऱ्याच भाजीत अशीच बेसन पीठ किंवा कणी वापरली जाते आणि ही भाजी बिलकुल धाबा स्टाईल बनणार आहे आणि टेस्ट ही धाब्यासारखीच येणार नाही. आता कणी टाकल्यानंतर छान भाजी मी कणी मिक्स करून पाणी घालून घेतलं, जेवढं तुम्हाला पाणी घालायचं आहे. नंतर पाणी घातल्यानंतर ज्यावेळेस भाजीला उकळी फुटली त्यावेळेस मी ना थोडासा पनीर म्हणजे 4-5 पनीरचे छोटे छोटे पीस जे आहेत ते हाताने चुरून भाजीमध्ये घालून घेतले. याने काय होतं, भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि थोडेसे जे पनीरचे पीस आहेत ते कट करून घातलेले आहेत. आता पनीर घातल्यानंतर परत भाजी छान मध्यम गॅसवर 5-6 मिनिट मी शिजून घेतली. आता भाजीला मीठ तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरा, चवीनुसार मीठ घालून घ्या. आता भाजी 5-7 मिनिट शिजून घेतल्यानंतर आता गॅस पूर्ण कमी करून परत मी ही भाजी 2-4 मिनिट गॅसवर ठेवून दिली आणि मस्त रशी उतरली भाजी. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने रशी उतरलेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि दिसता क्षणी खावा अशी ही पनीरची भाजी बनवून तयार झाली. तुम्ही पाहू शकता कलर टेक्स्चर कसं आलेलं आहे, बिलकुल धाब्याच्या भाजीसारखं. काय नाही, 1-2 ट्रिक आहेत ज्याच्यामध्ये की जी कणी बनवलेली आहे ती कणी अगोदरच बनवून ठेवायची, ज्याने भाजीचं टेक्स्चर खूप भारी येतं, भाजीला टेस्ट खूप भारी येते. आणि सोबत जे अद्रक लसण आहे ना त्याच्यासोबत कोथिंबीर नक्की वापरायची, म्हणजे भाजीला टेस्ट खूप भारी येते. रेसिपी आवडली तर लाईक करा.
आज ना मस्त झणझणीत अशी दह्यामधली कारल्याची भाजी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं अर्धा किलो कारले स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत आणि वरतून त्याला मीठ चोळून घेतलेलं आहे आणि मीठ लावून पूर्ण कारले अर्धा घंटा ठेवलेले होते. आता हे कारले अर्ध्या घंट्यानंतर आपल्याला पिळून घ्यायचे आहेत. हाताने पिळलं की लगेचच ह्यातला जो कडूपणा असतो ना तो मिठाच्या पाण्यासोबत निघून जातो. तर इथं हाताने मस्त असे कारले पिळून घ्यायचे आणि कारले पिळून घेतले की लगेचच पिळलेले कारले आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर सर्व मिठातले कारले पिळून परत पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि पाण्यामध्ये कारले टाकल्यानंतर परत पाण्यामध्ये स्वच्छ खळखळ धुवून घ्यायचे आणि परत एक वेळेस पिळून घ्यायचे. म्हणजे जो कारल्याचा कडवटपणा असतो ना तो बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्याच्या वरी इथंच निघून गेलेला असतो. आणि आणि आता काय करायचं आहे, मस्त लोखंडाचा तवा जर तुमच्याकडे असेल ना तोच तवा गरम करायला गॅसवर ठेवा. जर लोखंडाचा तवा तुमच्याकडे नसेल तर तुमची साधी कढाई जी आहे ती कढाई ठेवली तरी चालेल. तव्यावर आता तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे कारले घेतलेले आहेत ना पिळून पाण्यातून, ते कारले तव्यावर टाकून घेतले. आता मस्त 5-7 जोपर्यंत खरपूस लाल रंगावर कारलं भाजत नाही तोपर्यंत गॅस चांगला मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवर हे कारलं भाजून घ्यायचं. जितकं छान खरपूस तुम्ही कारलं भाजून घेताल तितकं कारलं खायला छान लागतं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या कारलेचा कलर इथं चेंज झालेला आहे. बस इतपतच कारलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेलं कारलं एका प्लेटीमध्ये काढून ठेवायचं. आता इथं मी घेतलेलं आहे कोथिंबीर, खोबरं, लसूण आणि अद्रक. आता या सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला भाजी बनवण्यासाठी एक साधा सरळ मसाला बनवायचा आहे, ज्याच्यासाठी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. आता काय करायचं, गॅसवर कढाई ठेवून घ्यायची. कढई गरम झाली की लगेचच त्याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की चिमूटभर जिरे तेलात टाकून घ्यायचे. जिऱ्याची छान फोडणी बसली की जो मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो मसाला इथं कढाईमध्ये टाकून घ्यायचा आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान 4-5 मिनिट हा मसाला परतून घ्यायचा. जोपर्यंत मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान मस्त असा खरपूस लाल रंगावर हा मसाला भाजून घ्यायचा, म्हणजेच खरपूस मसाला भाजून घ्यायचा. जितका छान मसाला भाजला जातो तितकी भारी भाजीला टेस्ट येते. तर आता आपला इथं मसाला भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मसाल्यातलं मस्त तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपल्या पेस्टमधलं तेल सेपरेट झालेलं आहे. तर 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमच्यालाही थोडासा कमी गरम मसाला, या पद्धतीने मसाले मी भाजीला वापरलेले आहेत. तुम्हाला हवे ते मसाले तुम्ही या भाजीमध्ये वापरू शकता तुमच्या चॉईसनुसार. आता मसाले पेस्टसोबत मिक्स केल्यानंतर मध्यम आकाराचे 3 चमचे इथं दही घालून घेतलेलं आहे. दही एकदम जास्त आंबटही नाही आणि कमीही नाही, मिडियम असं आंबट दही इथं वापरलेलं आहे. दही घातल्यानंतर मसाला छान परतून घ्यायचा मिनिटभर. तर छान मसाल्यामध्ये दही मिक्स झाल्यानंतर जे कारलं आपण छान भाजून ठेवलेलं होतं ते कारलं इथं कढाईमध्ये घालून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मस्त कारलं मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला कारलं सुकं करायचं असेल तरी तुम्ही हे सुकं असंच कारलं खाऊ शकता, खूप भारी लागतं. आता मसाले तर सर्व घातले, पण इथं मीठ टाकायचं राहिलेलं होतं. वरतून मीठ टाकून घेतलं, परत कारल्यासोबत मीठ मिक्स करून घेतलं आणि नंतर 2 कप पाणी घालून घेतलं. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करू शकता. तर मध्यम आकाराचे 2 कप मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घातल्यानंतर छान अशी भाजी मिक्स करून घेतली.
भाजी मिक्स केली आणि गॅस मध्यम ठेवला. मध्यम गॅसवर छान 5 मिनिट भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे आणि 5 मिनिट भाजी शिजल्यानंतर परत तुम्हाला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर परत तुम्हाला 5 मिनिट भाजी ठेवायची आहे. म्हणजे मिनिमम आपल्याला 10 मिनिट अशी भाजी शिजवून घ्यायची आहे. मस्त चटपटीत आणि सरभरीत अशी इथं ही कारल्याची भाजी बनवून तयार झालेली असेल. खायलाही एक नंबर लागते आणि बनवायची पद्धत तर तुम्ही पाहिलीच असेल किती सोपी आहे, एकदम झटपट बनवून तयार होते. आता कारल्यामध्ये आपण चिंच वापरतो, लिंबू वापरतो, पण कारल्याच्या भाजीमध्ये दही टाकून बघा, कारल्याच्या भाजीची क्वालिटी जी आहे ती 100% वाढणार आणि भाजी खायला एक नंबर लागणार. एक वेळेस नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने असं दही टाकून कारलं बनवून पहा. ही कारल्याची भाजी भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी, भात कशासोबतही खा, खायला एक नंबर लागते. आणि काय तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअरही करा आणि चॅनलवर जर माझ्या पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.